नमस्कार मंडळी, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी परत सर्वांचे स्वागत करतो. आज तारीख आहे बावीस मे आणि तुम्ही बघा अशा पद्धतीनं जोरदार पाऊस झालेला आहे. सगळीकडे पाणी साचलं आहे बघा. अचानक आला आहे पाऊस गावाला. ह्या सावळा बघा, झडी बांधण्यासाठी ठेवलेल्या सावळा भिजल्यात. हे बघा सगळीकडे पाणी साचलं आहे. अचानक पाऊस आलाय. हे बघा गुरांसाठी ठेवलेलं गवतसुद्धा वरती गोट्यात नेता आलेलं नाही. अशा पद्धतीने झाकून ठेवायला लागलं आहे. एवढा जोरदार पाऊस आलाय. हे बघा इकडे बघा, ही पिशवी दिसते भरलेली, ही उकरड आहे. उकरड शेतात टाकायचं असतो, परंतु एक काम करत असताना अचानक पाऊस आलाय जोरदार. हे बघा तिथेच राहिलं आहे सगळं. हे अशा पद्धतीने भिजलं आहे बघा. हे बघू शकता, हे बघा हे शेण वगैरे सगळं तिथेच राहिलं आहे. जोरदार पाऊस. हे गुरांसाठी केलेलं कावण आहे, ते पण काढायचं राहिलं आहे बघा. असा जोरदार पाऊस पडला आहे. हे वातावरण बघा कसं झालं आहे. कालू
तुम्ही व्हिडिओ केला नाही ना?
मी आलोय त्याच्यावर. तरी मी आलोय.
माझी पण चालू करायची आहे, माझी पण चालू करायची.
हा, मग तू ऑइल बदलायचा आहे. अनंत काही वेळा येणार नाही, त्या ऑइलिंग वगैरे करतो म्हटला नाही. कधी कधी सांगितलेलं आहे मी?
का रे घालला काय?
तो कालच सकाळी घातला म्हणून बरा नाही, सगळ्या घरात पाणी पडलं असता.
भरपूर लागला पाऊस,
आता तिकडे कौला लावले.
बेकार अवस्था झाली सगळी रे बाबा.
पत्र नाही चढवलेलं.